नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुण्यातील गणेश उत्सवाचा इतिहास. तथापि गणेश उत्सव किंवा गणपती उत्सव हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून लोकांच्या घरांमध्ये आहे आणि महाराजांच्या राजवाड्यामध्ये मर्यादित होता. जोपर्यंत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव ही संकल्पना सुरू केली आणि सार्वजनिक गणेशोत्सवाद्वारे लोकांना एकत्रित केले. त्यांचा हेतू लोकांना एकत्र करणे आणि भारतीयांमध्ये देशभक्तीचा उत्साह बळकट करणे हा होता. परिणामी हिंदू या उत्सवासाठी एकत्र आले, जे ब्रिटिश राजवटीविरुद्ध राजकीय जागृतीचे स्रोत बनले. त्या दिवसापासून आजपर्यंत हा उत्सव संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने आणि साजरा केला जातो. आपल्या लाडक्या भगवान गणेश मूर्ती घरी आणि सार्वजनिक गणपती मंडळामध्ये मिरवणूक नावाच्या मिरवणुकीसह आणल्या जातात. ढोल ताशा पथक नावाचे ढोलकी वाजवणारा एक गट संबंधित पंडालामध्ये मूर्तीची स्थापना होईपर्यंत मिरवणुकीसोबत असतो. शहरात पाच मानाचे गणपती आहेत. पुण्यात काही ठिकाणी आदरणीय गणपती मूर्ती आहेत. पुण्यातील या पाच मानाचे गणपती आणि त्यांची कहाणी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला आहे Kasba Ganpati. कसबा गणेश मानाचा पहिला गणपती. मासाहेब जिजाबाई भोसले यांच्या घराजवळ राहणाऱ्या विनायक ठाकर यांच्या घराजवळ गणपतीची मूर्ती सापडली. हे मंदिर सोळाशे एकोणचाळीस मध्ये शिवाजी महाराज आणि जिजाबाई भोसले यांनी बांधले होते. दहाव्या दिवसाच्या शेवटी विसर्जन प्रक्रिया श्री कसबा गणपतीच्या नेतृत्वाखाली होते. या मंडळातील मूर्तींचे विसर्जन झाल्यानंतर इतर मंडळे त्यांचं विसर्जन सुरू करतात. महापौर पुण्याच्या आयुक्तांसह प्रार्थना करतात आणि नंतर पुण्यातील सर्वोत्तम विसर्जन मिरवणुकीपैकी एकाची सुरुवात करतात. दुसरा म्हणजे Tambdi Jogeshwari. दुसरा मानाचा गणपती आप्पा बळवंत चौक पुणे येथे आहे. Tambdi Jogeshwari हे पुणे शहराची ग्रामदैवी, कुलदैवत मानली जाणारी देवी दुर्गेचं मंदिर आहे. तेथील वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी गणेश उत्सवाच्या शेवटी गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं आणि त्यानंतरच्या वर्षी पुन्हा स्थापन केली जाते. जरी हे मंदिर पंधराव्या शतकात बांधलं गेलं असलं तरी दुर्गादेवीची मूर्ती अजूनही शाबूत आहे. दोन हजार पर्यंत मंदिरातच गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. दोन हजार पासून मंदिरासमोर एक वेगळा पंडाल उभा करण्यात येतो आणि चांदीच्या घुमटात मूर्तीची स्थापना केली जाते. तिसरा गणपती गुरुजी तालीम. मानाचा तिसरा गणपती पुण्यातील लक्ष्मी रोड येथे आहे. गुरुजी तालीम हा पुण्यातील तिसरा आदरणीय गणपती आहे. अठराशे सत्याऐंशी मध्ये भिकू शिंदे आणि उत्साद नलबन या दोन हिंदू आणि मुस्लिम कुटुंबियांनी यांची स्थापना केली होती. म्हणूनच गुरुजी तालीम पुण्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वी हे मंडळ स्थापन केलं होतं. अशा प्रकारे ते त्यांची प्लॅटिनम जयंती साजरी करणारे पहिलं मंडळ ठरलं आहे.
मानाचा चौथा गणपती Tulshibaug Ganpati. चौथा मानाचा गणपती तुळशीबाग पुणे येथे आहे. तुळशीबाग गणपती हा पुण्यातील चौथा आदरणीय गणपती आहे. त्याची स्थापना एकोणीसशे एक मध्ये झाली. एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर पहिल्या ग्लास फायबर पुतळ्याची स्थापना करण्याचा मान या मंडळाचा आहे. शहराच्या मध्यभागी आणि सर्वात गर्दीच्या भागात स्थित आहे. ही मूर्ती तेरा फूट उंच आहे आणि तिच्यावर ऐंशी किलोपेक्षा जास्त वजनाचे दागिने आहेत. कलाकार डी एस खटावकर गेल्या अनेक वर्षापासून या पुतळ्याला सजवत आहेत. मानाचा पाचवा गणपती Kesariwada Ganpati. केसरीवाडा नागरिक मानाचा पाचवा गणपती आहे. नारायणपेठ पुणे येथे Kesariwada Ganpati हा पुण्यातील पाचवा आदरणीय गणपती आहे. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये स्थापन झाल्यापासून केसरी ट्रस्टचा गणेशोत्सव कुमठेकर रोडवरील विंचुरकर वाडा येथे आयोजित केला जात असे, जे त्यावेळी टिळकांचे वडिलोपार्जित घर होते. त्यानंतर एकोणीसशे पाच मध्ये तो गायकवाड वाडा येथे हलवण्यात आला, जो सध्या केसरीवाडा म्हणून ओळखला जातो. केसरी ट्रस्टचे अध्यक्ष श्री दीपक टिळक म्हणतात, आम्ही सजावटीवर कमी खर्च करतो आणि लोकांना एकत्र आणणाऱ्या व्याख्याने, स्पर्धा यांसारख्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यावर जास्त लक्ष केंद्रित करतो. बाळ गंगाधर टिळकांनी हा उत्सव सुरू करण्याचे मुख्य कारण कदाचित हेच असावे. तर ते सगळे झाले मानाचे पाच गणपतीबद्दल, म्हणजेच सर्वात आदरणीय गणेश मूर्तींबद्दल. या पाच व्यतिरिक्त आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा उल्लेख करायला विसरू शकत नाही, जो महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत गणपती मंडळ आहे. बुधवार पेठेत असलेल्या या मंदिराला वर्षभर असंख्य भाविक भेट देतात, परंतु गणेश उत्सवादरम्यान मंदिर आणि त्यांची सजावट हे शहरातील मुख्य आकर्षणापैकी एक आहे. भक्तांमध्ये महाराष्ट्रातील सेलिब्रिटी आणि प्रसिद्ध राजकारणी यांचा समावेश आहे. मानाचे गणपती पुण्याला कसे भेटायचे? मानाचे अधिकारींचे दर्शन कसे? आम्ही मानाच्या गणपतीला क्रमाने किंवा अंतरानुसार कसे भेट द्यायची याची सविस्तर रूपरेषा आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर वर दाखवल्याप्रमाणे तुम्ही कसबा पेठ आणि मानाचा पहिला येथून दर्शनाची सुरुवात करू शकता. दक्षिण पश्चिम दिशेला चारशे पन्नास मीटरवर तुम्हाला मानाचा दुसरा Tambdi Jogeshwari दिसेल. गुरुजी तालीम शोधण्यासाठी दक्षिणेकडे आणखी दोनशे तीस मीटरवर जायचंय. दक्षिणेकडे फक्त दीडशे मीटर अंतरावरच Tulshibaug Ganpati आहे. Kesariwada Ganpati शोधण्यासाठी वायव्येकडे नऊशे मीटरवर जा. तुमचे दर्शन अडीच किलोमीटरच्या परिघातात पूर्ण होईल आणि तुम्ही प्रत्येक मंडळात पसरण्यासाठी निवडलेल्या वेळेनुसार सरासरी तीस ते चाळीस मिनिटांच्या आत पूर्ण होईल.